केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या 20 लाख लाभार्थ्यांना प्रतिकात्मक स्वीकृतीपत्र, तर आणखी 10 लाख लाभार्थ्यांना योजनेचा पहिला हप्ता प्रदान. देशातल्या प्रत्येक कुटुंबाला स्वतःचं घर, वीज आणि इतर मूलभूत सुविधा देणं हीच आमच्या सरकारची विकसित भारताची संकल्पना, अमित शाह. राज्यामध्ये 51 लाख कुटुंबांना स्वतःचं घर देणार. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानातही 50,000 रुपयांची वाढ करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पंतप्रधानांचं विकसित भारताचं लक्ष्य पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र संपूर्ण योगदान देईल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्ये पश्चिम क्षेत्र परिषदेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, गोवा आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांच्या विविध योजनांचा आढावा. विकसित राष्ट्र आणि 2027 पर्यंत 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवणं ही दोन्ही उद्दिष्ट सहकाराच्या विकासाशिवाय अपूर्ण, जनता सहकारी बँकेच्या कार्यक्रमात अमित शाह यांचं प्रतिपादन. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती, मराठवाडा विद्यापीठाच्या 65व्या दीक्षांत समारंभाला उपस्थिती. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मराठीचा अमराठी संवाद या विषयावरती परिसंवाद, तर यशस्वी मराठी उद्योजकांच्या मुलाखती. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत इंग्लंडचं ऑस्ट्रेलियासमोर 352 धावांचं लक्ष्य, बेन डकेटच्या शानदार 150 धावा.